मित्र हो, आपलं कोकण आणि बराच कायच्या नवीन व्हिडिओमध्ये मी सुनील निवाते तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, गावी आहे आणि आमच्या समाजाचं म्हणजे अखिल दाभोळखाडी भोई समाजाचं ब्याऐंशीवं अधिवेशन ब्याऐंशीवं अधिवेशन मान्य श्री विनायकरावजी निवाते यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. ब्याऐंशी वर्षापूर्वीची ही संघटना आहे. ब्याऐंशी वर्ष झाले त्या संघटनेला आणि ब्याऐंशी अधिवेशन आहे. म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळापासून सदरची संघटना संघटित आहे आणि मी त्या संघटनेचा सभासद आहे. खूप अभिमानास्पद बाब आहे ही. आणि सदरचं अधिवेशन आमच्या गावामध्ये आहे आणि खूप मस्त म्हणजे प्रसन्न वातावरण आहे. सकाळची मस्तपैकी थंडी आहे आणि हे बघा आपण चाललो आता जिथं अधिवेशन होणार आहे तिथली व्यवस्था एवढी उत्तम आणि प्रशस्त आहे, खूप भारी आहे. तुम्हाला बघून खूप आनंद वाटतो. म्हणजे एरवी गावात खूप कमी मंडळी असतात आणि दादासाहेब, पण आत्ता जी मंडळी येणार ती खूप ब बरीचशी समाज बांधव येणार आहे असं. तर मित्र, या अधिवेशनसाठी असलेलं जे सभागृह सज्ज झाले ते आपण सभागृह बघणार आहोत आणि सभागृहाचे कॉन्ट्रॅक्टरसुद्धा आहेत, हे सुद्धा आपले समाज बांधव आहेत आणि खूप छान सभागृह सजवले. आणि म्हणजे मा आमच्याकडे जे मला समज आल्यापासून ते चौथं तीस चौथं काहीतरी अधिवेशन असावं आणि यंदाची सजावट बघून मी स्वतः प्र मंत्रमुग्ध झालो. तर आधी आपण सजावट झालेली बघूया, नंतर आपण सदरचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत म्हणजे आमचे मामाच आहेत ते आणि या अंजनेय सातगावचे सुपुत्र देखील आहेत. गाव वेलदूर आहे, वेल गुहागरमधलं गाव आहे त्यांचं. आणि आपण पहिल्या आधी सभागृह किती सजले बघूया आणि हे सभागृह उद्या काय किती पद्धतीने भरेल आणि सगळे समाजबंधू हे बघून सगळं म्हणजे मंत्रमुग्ध होतील यात तीळ मात्र शंका नाही. चला आपण सभागृह बघूया. सगळी व्यवस्था छान पार पडलेली आहे आणि हे आहे सभागृह. कैलासवासी विठ्ठल सखाराम निवाते सभागृह.
हे एवढं मोठं प्रशस्त सभागृह आहे आणि हे भर सभागृह ज्यावेळेस भरेल समाज बांधवांनी त्यावेळेस तुम्हाला खूप म्हणजे वेगळ्याच एनर्जेटिक वाटणार आहे, त्यात ते मात्र शंका नाही. आणि ही आहे स्टेजची व्यवस्था, हा रंगमंच आहे आणि इकडे सगळे मान्यवर मंडळी बसणार आहेत. आपण स्टेजवरनं सभागृह समोरचं कसं दिसतंय बघूया आपण. तसा भोई समाजाचा इतिहास रामायण काळाच्या आधीपासून का सांगितला जातो आणि ज्यांनी हे सुंदर आणि सुबक असं सभागृहाची रचना केली आणि सगळी जी जजमेंट आहे, जे डेकोरेटर ते आहेत आमच्या वेलदूर गावाचे सुपुत्र श्री कृष्णा भातवकर आणि सध्या हे वर्सोव्यात राहण्यासाठी वर्सोव्यात वास्तव्यात असतात आणि त्यांचा मुंबईत खूप मोठा व्यवसाय आहे डेकोरेटिंगचा. आणि मुंबईतून इथे येऊन आपल्या म्हणजे आपल्या समाजाची सेवा करण्याची त्यांना संधी मिळाली, त्यासाठी स्वतःहून त्यांनी मनापासून इथे होकार दिला. आणि खूप छान दादा, खूप छान सजवले तुम्ही. खरं तरी मामा लागतात, मामा मामा कसं म्हणजे छान सजवले तुम्ही. आणि तुम्हाला इकडे पहिल्यांदा पहिल्यांदा आलं गावात?
वेलदूरमध्ये पहिल्यांदाच केलं.
वेलदूरमध्ये केलं होतं त्या अगोदर, ओणीमध्ये पहिल्यांदा केलं?
ओणीमध्ये, हां, वेलदूरमध्ये केलं आहे, वेरेत केलं आहे आणि धामणदेवीत केलं आहे.
हां, धामंडीत केलेलं. ओके ओके, खूप छान व्यवस्था केली. सगळी माणसं मुंबईतनं आणलीत, सगळी माणसं मुंबईतनं आणली तुम्ही कामगार?
माणसं सामान वगैरे सगळं.
छान छान.
प्रयत्न कांबरे.
हां हां, हे सभागृह आहे आणि इकडं ही सगळी व्यवस्था आहे. इकडे भोजन कक्ष आहे. इकडे आपण आता जाणार ते जेवणाची व्यवस्था आहे. आणि हे बघा ना, एक जुगाड केलेलं आहे याचं, हे हात धुण्यासाठी नळ आणि बेस वॉश बेसिन, एवढा सुंदर संकल्पना आहे बघा ना, मस्तपैकी. हे हात धुण्याची वगैरे व्यवस्था केलेली आहे मस्तपैकी. आणि इथे सुद्धा काल एक कार्यक्रम होता. आणि हे बघा, एवढ्या निसर्गरम्य परिसरात आता म्हणजे हे जेवणासाठी भोजन कक्ष आहे. बाजूला आमच्या गावात एक जुनी विहीर आहे, खूप जुनी विहीर आहे. आणि हे सगळं भोजन कक्ष आहे. काल इथे एक छोटासा कार्यक्रम होता, मिनी अधिवेशन होतं एक. आणि इथे सगळं भोजनाची व्यवस्था असणार आहे. आणि ही विहीर आहे. बालपणात आम्ही इथे पोहून आल्यावर नंतर आंघोळ करण्यासाठी यायचो. ही विहीर आहे मस्तपैकी. ह्या बाजूला मस्त आहे की एवढा निसर्गरम्य परिसर आहे बघा.
तर मित्र, ही सगळी चालली साफसफाई आणि ही बघा ना, सगळी साफसफाई करतात, सगळी पाईपांनी पाणी वगैरे मारतायत ही मंडळी. हे सगळं स्वच्छता अभियान चालू आहे. ही संध्याकाळी रांगोळी पडेल आणि मस्तपैकी. हे आमच्या मंडळाचे अध्यक्ष आहेत, ग्रामीण अध्यक्ष विलासजी धुमाळ, नमस्कार. हे आमचे मुंबई दातासाहेब आहेत, मुंबई गावचे पाटील आहेत आणि आमचे आमचे चुलते ग्रामीणचे पाटील आहेत. हे आमचे आईसाहेब आहेत. इकडे सगळी मंडळी हिरिरीने काम करते आणि या कार्यक्रमात सहभागी होण्याचा आपापल्या परीने खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न करते प्रत्येकजण. याच्या वातावरण बरीचशी मंडळी वास्तव्यास मुंबईत असतात, त्याच्यामुळे त्यांना या गोष्टीसाठी गावी येणं क्रमप्राप्त ठरतं. बॅनरची तयारी चालू आहे. रस्त्याने छानशी रांगोळी टाकली. रांगोळी करा जितेंद्र पड्याळ, गाव वेलदूर. खरं तरी आमचे जावई आहेत आणि खूप छान व्यवस्था केली आहे. स्वयंसेवक हे सगळे स्वयंसेवक एकमेक मस्तपैकी छानसं सहकार्य करतात. धन्यवाद. आपल्या गावाच्या आणि हो हा समाजाच्या आणि गावाच्या पाठी असेच उभे राहा अशी आपणास विनंती आहे. आणि सगळी सजावट रस्ते दुतर्फा मस्तपैकी रांगोळी टाकले, खूप छान. गावात अगदी सण उत्सव जसा असतो त्या पद्धतीचं वातावरण आहे. प्रत्येकाच्या दारात देखील खूप छान रांगोळी टाकली आहे. हे समाज मंदिर आहे आपलं, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. हे सुद्धा स्वयंसेवक मंडळी आहेत आमची, सबस्क्रायबर पण आहेत हे आपले. हां.